मित्रांनो, ड्रायफ्रूट हे नाव घेतलं की बदामानंतर नाव येतं ते अक्रोडचं. आता अक्रोड हे बुद्धिवर्धक म्हणून खूप फेमस आहे, खूप महाग पण आहेत. पण ह्या अक्रोडचं आयुर्वेदाने जे वर्णन केलेलं आहे किंवा त्याचे आयुर्वेदिक तो गुणधर्म काय ते आज आपल्याला एका लाईनमध्ये बघायचे आहेत. आयुर्वेद असं सांगतं की अक्षोटम मधुरम बल्यम गुरु उष्णम वातहृत सरम. म्हणजे काय, तर अक्षोटम म्हणजे हे जे अक्रोड आहेत ते मधुरम म्हणजे मधुर रसाचे आहेत, बल्यम म्हणजे शरीराला बल देणारे आहेत, खूप चांगल्या प्रकारे ते बल्य आहेत, मधुरम बल्यम. गुरु उष्णम, गुरु म्हणजे काय तर पचायला जड आहेत, आणि उष्ण म्हणजे अक्रोड हे प्रकृतीतः त्याचं जे वीर्य आहे ते उष्णवीर्य आहे, म्हणजे ते उष्ण पडू शकतात. वातहृत सरम असं सुद्धा म्हटलेलं आहे, कारण ते स्निग्ध आहेत, उष्ण आहेत, त्यामुळे ते वातहृत म्हणजे वात कमी करण्याचं किंवा शरीरातला वात शमवण्याचं काम सुद्धा करतात, आणि शिवाय ते सारक सुद्धा आहेत. म्हणजे काय तर जर अक्रोड जास्त प्रमाणात खाण्यात आले तर कदाचित आपल्याला जुलाब सुद्धा होऊ शकतो.